शनि होणार वक्री, याचे मेष राशीला काय फळ मिळणार जाणून घ्या. शनी तीस जून रोजी वक्री होणार आहे. याचे मेष राशीला कोणते परिणाम मिळणार हे आपण सविस्तर जाणून घेऊ. शनी वक्री म्हणजे काय, तर सर्व ग्रह सूर्याची परिक्रमा करतात आणि आपल्या गतीनुसार गोचर करतात. पण जेव्हा शनी सूर्यापासून अधिकतम अंतरावर दुरी ठेवतात, म्हणजे ते उलटी चाल चालतात, त्याला वक्री म्हणतात. शनी वक्री झाल्यानंतर एक भाव पाठीमागचेही फळ देतात. शनी मेष राशीत अकराव्या घरात वक्री होतील, त्यामुळे ते दहाव्या घराचेही फळ देतील. अकरावे घर हे इच्छा, मिळकत, लाभ, भावंडांचे, कामभाव इत्यादींचे असते. शनी जेव्हा दहाव्या घराचे फळ देतील तेव्हा परिवर्तन घडून येईल. अकराव्या घराचे फळ देताना तुम्ही जास्त मिळकत कशी होईल याचा विचार कराल. लाभ कसा होईल याचा प्रयत्न कराल. तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. शनी आपल्या राशीत कुंभ राशीत गोचर करत आहेत. शनी वक्री झाल्यावर तुमच्या नोकरीत चांगले बदल घडतील. काम थोडे जास्त करावे लागेल, पण आळसही जाणवेल. कधीकधी कामात मन लागणार नाही. टार्गेट जास्त येतील. परिवर्तनाविषयी अतिविचार कराल. दहाव्या घराचे फळ देताना ज्यांना नोकरीत बदली घ्यायची असेल त्यांना बदली मिळेल. शनी वक्री झाल्यावर ज्या व्यक्ती अतिविचार करत होत्या, काहीतरी करण्याचा विचार करत होत्या, त्या सर्व गोष्टी शनी वक्रीनंतर पूर्ण होतील. तुमचे निर्णय मजबूत होतील, पण तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून चालणार नाही. मनात सतत शंका येऊ देऊ नका. तुम्हाला पहिल्यापेक्षा अधिक चांगले बदल पाहायला मिळतील. शनीची दृष्टी पाचव्या घरावर पडेल तेव्हा तुमच्या प्रेमाच्या नात्यात गैरसमज होणार नाहीत याची काळजी घ्यावी लागेल. तुम्ही स्वतः वाद घालण्याचा प्रयत्न कराल, याचीही दक्षता बाळगा, अन्यथा तुमच्या नात्यात समस्या येऊ शकतात. शनीची दृष्टी आठव्या घरावर पडल्यानंतर ज्या व्यक्ती ॲस्ट्रॉलॉजर, रिसर्च, वैज्ञानिक यांना चांगले परिणाम पाहायला मिळतील. तुम्हाला हे परिवर्तन खूपच चांगला परिणाम मिळवून देणारे ठरेल. मेष राशीच्या व्यक्तींनी शनीचे कष्ट होऊ नये म्हणून शनीचा बीजमंत्र ओम प्राम प्रीम प्रौम सहा शनिश्चराय नमःचा जप करावा. तसेच मंगळाचा बीजमंत्र ओम क्राम क्रीम क्रोम सहा भौमाय नमःचा जप करावा आणि हनुमान चालिसाचे पठण करावे. हे उपाय केल्यास शनी प्रसन्न होतात. धन्यवाद.